नमस्कार रणवीर अलाहाबादिया हे नाव जे असा ते आजकाल हेडलायनीर अस भारतभर संपूर्ण भारतभर तंप्ले केले गेले असा असे किती केले ह्या रणवीर अलाहाबादिया तुम्ही आज एक कॉन्ट्रवर्सी आज तुमच्या मुखार एक्सप्लेन सो so रणवीर अलाहाबादिया हो एक युट्युबर आणि तो आपल्या युट्यूब चॅनलाचेर प्रॉडकास्ट करता सुमारे धा मिलियन प्लस ताजे सबस्क्रायबर आसा आणि मोठमोठ्या लोकांक आपण तो थंय बॉडकास्ट करता आता हेणी अशें कितें केले की कि ताजे फाटल्यान सगळे हो भारतांतले लोक जे लागले तीन दीस फाटी एक त्यांनी कॉन्ट्रसी केली तुम्ही ऐकाला आसतले ता... तो एका शोन गेल्लो ताजे नाव असा इंडिया गॉट लेटेंट ह्या शोन त्याने असे एक अभद्र वल्गर असे एक शब्द वापरलो एक सेंटेन्स ते म्हटले आणि त्याच्या तोंडातल्या तो म्हणता की एक जोक त्याने आवय बापांचे भाष्य केले आणि ते इतले वल्गर आशिले की तुम्ही लोकांकत जर तो व्हिडिओ पळत जर तुम्हाला खूप राग येतो आणि तुम्ही म्हणजे इतले वल्गर असा ते इतले बुरशे एक शब्द असा हांव तुमकां कोंकणीन एक्सप्लेन करू शकना इतलो एक श... उ... बुरसो शब्द असा म्हटलं आज आमची जे समाज आसा तो ह्या इतल्या खालच्या स्थराचेर पवलेला आसा आणि जेन्ना हो तो शब्द वापरता जेन्ना हे सेंटेंस तो म्हणटा त्यांना कितलेशेच ते एक हसता ताळयो हो मारता म्हणल्यार तुम्ही पळोवंक शकता आमचा समाज जो आसा तो कितले खालच्या पातळीचेर पवलो आसा ते आवय बापायचेर अभद्र शब्द उलयले म्हणजे जे आवय बापू घालता ताजेर हो एक जे जोक करता एक बुरसो करता आवय आनी लोक तालजी मारता आनी हस्त म्हणजे आमचो समाज जो आसा तो खालच्या स्थराचेर गेल्लो आसा आज आम्ही आमच्या भरग्यां इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सायन्सा बद्दल व्हिडिओ दाखवचे सोडून आम्ही आज रिल्सां पळतात आणि ते रिल्सांनी फक्त डान्स रेकॉर्डी आणि डान्स तुम्हाला जर इतलेच संगीताची आवड फिल्मी रिकॉडी पो शकता पण आज हे रिल्स रिल्स काढून फक्त भेणां घालून जी आपली दिसाक जी देडशे एम बी येऊ प्रयत्न करतात फक्त असले वल्गर व्हिडिओज पण पण आपल्या भुरग्यांक जे आता ते इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ दाखवणार आणि त्याकच लागून हे जे ब्रॉडकास्टर असले रणवीरा सारखे जे लोक असतात ते तुमचे एंटरटेनमेंट करपाक लागून आमचे एंटरटेनमेंट करपाक लागून लाईक्स आणि शेअर लागून नाका जे शब्द वापरतात आणि हे जे स्टाईल त्यांच्या करून बसलेले असा आणि जे सेन्सर बोर्ड असा हेजेर कसले ॲक्शन घेना सेमी गौर म्हणून ताजो एक शो असा इंडिया गॉट लेटंड ह्या शोवान तो आपल्या एका स्पर्धकाक विचारता प्रश्न विचारता हा ते शब्द तुमच्या मुखार दो शकना इतलो वल्गर शब्द असा तो पण अशे तर प्रेझेंट करता टेलिव्हिजनचे सोशल मिडियाचे रणवीर अलाबादी फाटल्या वर्सा दोन हजार चोवीसांत प्रधानमंत्र्यांनी सन्मान दिला बेस्ट युट्यूबर ऑफ द इयर त्याच्या तोंडातल्या असले शब्द येवप म्हटल्यार आमच्या हो कितें सांगू सोदता कॉमेडीच्या नावांना आमच्या हो, खंय व्हरप खंयच्या स्तरेचे पाहू सोदता आमकां तरी लेगीत ना तुम्ही ह्या रणवीर अलाहाबादेक आम्ही गोंयान काय लोक वळखत असतले सोमी शेटये आमची जी आर्कोलॉजिस्ट असा आमच्या गोंयची गोयची एक धू ताजो ब्रॉडकास्ट केलेलो गोयचे कितलेशेच लोक तिका वळखता आणि ह्या ब्रॉडकास्टा लागून रणवीरकू आमच्या गोयात काय लोक वळखता एक बरे तरेचो युट्यूबर असून जे सन्मान मेळाा तो युट्यूबर एक स्टँडअप कॉमेडीक लागून एक जोक मारता आणि लोकांक हसयता लोकांक हसोवपचेच काम म्हणल्यार आमचे जे कितलेशेच जे कॉमेडियन आसले जॉनी लिवरा सारके ते लोकांक आपल्या बॉडीच्या एक्सप्रेशन हसयताले पण आज लोकांक अभद्र उलोवनूच हांसपाक येताय आहे असो एक प्रश्न चिन्ह पडता